महाराष्ट्र राज्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. श्यामची आई चित्रपटातील श्याम हरपला. ज्येष्ठ अभिनेते माधव वझे यांचे आज सकाळी दुःखद निधन झाले. वर्षभर रिचार्जची चिंता मिटली. रिलायन्स जिओने मिडल क्लास लोकांसाठी आणला सर्वात स्वस्त प्लॅन. कल्याणमध्ये यशवंतराव चव्हाण क्रीडांगणात मॉकड्रिल सुरू झाले आहे. मॉकड्रिल बघण्यासाठी कल्याणकरांनी गर्दी केली. राज्यात एकूण सोळा ठिकाणी मॉकड्रिल होणार आहे. नांदेडमधील देगलूरच्या तमलूर येथील जवान सचिन यादवराव वनंजे शहीद झाले आहेत. कर्तव्यावर असताना वाहनदरीत कोसळून त्यांचे दुःखद निधन झाले. ऑपरेशन सिंदूरनंतर भारतात सोन्याच्या किमतीत मोठी झपाट्याने वाढ झाली आहे. हवाई हल्ल्यानंतर पाकिस्तानला आणखी एक दणका. भारतीय सैन्याने नीलम-झेलम धरण उडवले. राहुल गांधी यांनी घेतली लेफ्टनंट नरवाल यांच्या कुटुंबीयांची भेट. अखेर सात दिवसांची झुंज अपयशी. भीषण अपघातात जखमी मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू. भारत दहशतवादाविरुद्ध भूमिका घेतो. जे सांगितले आहे तेच केले, न्याय मिळाला. भारत माता चिरंजीव होवो. ऑपरेशन सिंदूरवर भारतीय संघाचा माजी क्रिकेटपटू शिखर धवनने ही प्रतिक्रिया दिली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात वीरमरण पावलेले नौदलात कार्यरत असणारे अधिकारी विनय नरवाल यांची पत्नी भावूक झाल्या. ऑपरेशन सिंदूरवर त्यांनी म्हटलं की, ही दहशतवादाला गाडण्याची सुरुवात आहे, ही संपली नाही पाहिजे. यासाठी मी भारत सरकारचे आभार मानते. जी घटना माझ्यासोबत घडली ती पुन्हा इतर कोणासोबतही घडू नये, त्यामुळे हे ऑपरेशन लगेच संपू नये. ऑपरेशन सिंदूर या नावासोबत मी जोडले गेले आहे. मी एक जीव गमावलाय. पती गमावले आहेत. ऑपरेशन सिंदूर हे नाव एकदम योग्य आहे. अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.